ನಮಸ್ಕಾರ ರೈತರು ಬಂದವರೆ ನಾನು ಯುವರಾಜ್ ಕೋಳಿ ಎರಾನ್ ಕಂಪನಿ ಹೊತ್ತಿದೆ ನಾನು ಇವತ್ತು ಪನ್ನರ್ಪುರ್ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪೇರು ತೋಟಕ್ಕೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟು ತೋಟಕ್ಕಲ್ಲಿ ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ ಈ ಪೇರು ತೋಟದಕ್ಕೆ ಟೋಟಲ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಏರಾನ್ದು ಟೋಟಲ್ ನಮ್ಮ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಈ ಪೇರು ತೋಟಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟೈತೆ ಮೂರು ಎಕರೆ ತೋಟೈತೆ ಇದು ಯಾವ ಥರ ತೋಟ ಡೆವಲಪ್ ಆಗೈತಿ ನೋಡಿ ನಂಬರ್ ಒನ್ ಸ್ಲಾಟ್ ಐತೆ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಯಾ ಇದು ಐತೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ ಇವರು ಧೇಟೆ ಸರ್ ಹತ್ರ ಹೇಳಿಕೆ ಶಿಂದೆ ಇವರು ಈ ಪ್ಲಾಟಿಗೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಾರೆ ನಮ್ಮ ಎರಾನ್ ಕಂಪನಿ ಪ್ರತಿನಿಧಿ ಅವ್ರ ಜೋಡಿ ಒಂದು ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಅವರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ ಒಂದು ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಎರಡು ಮಾತು ಮಾತಾಡ್ಸೋಣ ನಮಸ್ಕಾರ ಸರ್ ನಮಸ್ತೆ ಈ ಅಪ್ಲಿ ಎರೋನ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ತುಂಬಿ ಹ್ಯಾ ಪ್ಲಾಟ್ಲ ದಿಲ್ಲ तर ह्या प्लॉटला आपली एअरॉनची ट्रीटमेंट दिल्यानंतरनं तुम्हाला काय काय बदल इथे दिसतात आणि हा प्लॉट कुणाचा तो थोडासा जरा शॉर्टमध्ये सांगा हा प्लॉट आहे माळशेर तालुक्यातील तांदवड या गावचे शेतकरी आहेत राजेंद्र देशमुख यांचा हां यांचा तीन एकराचा हा प्लॉट आहे या प्लॉटला आपण ऐन उन्हाळ्यामध्ये त्यांचं गेल्या वर्षी सटिंगला प्रॉब्लेम आला होता म्हणून त्यांनी आपल्याला फोन करून आपल्याला औषधं मागून घेतलं म्हणजे त्यांचं फिक्स झाल्यानंतर आपण त्यांना तिचं येऊन ट्रीटमेंट भेट दे दिली भेट hmm. दिल्यानंतर आम्ही त्यांना शंभर टक्के शब्द दिला की तुम्हाला शंभर टक्के या वर्ष सेटिंगला काही प्रॉब्लेम येऊ देणार नाही हिंदी वर्ष सेटिंग काही प्लॉटीक प्रॉब्लेम येतो hmm. हिंद, अदर हिंदी वर्ष बी या वर्ष सेटिंग प्रॉब्लेम भरलं तिथं बॅशग्यालली अदर संबंधावरू रवी सर येवरी भेट आहे शिंदे रवी सर केलं ट्रीटमेंट कंपनी तो ट्रीटमेंट ही प्लॉटीक तोंडार आहे इव्ह ट्रिटमेंट हंड्रेड पर्सेंट निमग सेटिंग इकार नोडते व्हगिडा इलनंतर आमोस्ट वूर ऐवत काय अदे ह सध्या प्रेझेंट निख बॅशिंग नंबर वन सेटिंगली नमग नोड शिकते तुम्ही आता ही ट्रीटमेंट दिली आत्ता साहेब तर ब गेले जस्ट आत्ताच तर त्यांचं याच्याबद्दल काय मत आहे ते समाधान आहे शंभर टक्के आणि इतर शेतकऱ्यांना पण त्यांनी वापरायचं कमेंट केलेलं आहे रिकमेंड कमेंट केलेलं आहे ते वापरायला काय हरकत नाही म्हणजे आणि त्यांच्या आता पेरू सोडून त्यांचा आता सीताफळ आहे चार एकर पाच एकर शेताफळ आहे पाच एकर ड्रॅगन फ्रूट आहे त्याला पण ते वापरायचं तयार झालेलं आहे याचा रिझल्ट बघून ते त्याला वापरायला तयार झाले तयार झालेले आहेत ಅವ್ರದ್ದು ಡ್ರ್ಯಾಗನ್ ಫ್ರೂಟ್ಸ್ ಐತೆ ಅಲ್ಲಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಚಾಲೂ ಐತಿ ಈ ಕಡೆ ಮುಂದೆ ಶೀತಾಪಳ ಐತೆ ಏಳೆಕ್ರೆ ಸೀತಾಪಳಿಗೆ ಭೀ ನಮ್ಮ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಈಗ ನಾವು ಚಾಲು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ ಆ್ಯಂಡ್ ಟೆಂಪ್ರೇಚರ್ ಒಳಗೆ ಇಲ್ಲಿ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಅವ್ರಿಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಈ ವರ್ಷ ಒಟ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ರವಿ ಸರ್ ನಮ್ಮ ಯಾರೊಂದು ಪ್ರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಇಲ್ಲಿ ಮಟೀರಿಯಲ್ ಕೊಟ್ಟಿಗೆ ಅವರಿಗೆ ನಂಬರ್ ಒನ್ ರಿಸಲ್ಟ್ ಕೊಟ್ಟಾರೆ ಶುಟ್ಟೋನ್ ಸೊಲೋಟೋನ್ ಈ ಥರ ಪ್ರಾಡಕ್ಟನ್ನ ಇಲ್ಲಿ ಕ್ಯಾಲ್ಶಿಪ್ರೋನ್ ಸೆಪ್ರಾನ್ ಲೋಡರ್ ಈ ಥರ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಇಲ್ಲಿ ಬಳಕೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಂಬರ್ ಒನ್ ಇದು ಮೂರು ಎಕರೆ ಪ್ಲಾಟ್ ಅವರಿಗೆ ಡೆವಲಪ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟರೆ ಈಗ ಬಹಳಷ್ಟು ಜನ ಇಲ್ಲಿ ಪ್ಲಾಟ್ ಭೀ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ಲಿಕ್ತಾರೆ ಧನ್ಯವಾದಗಳು